तुम्ही सत्तेवर येत म्हणून आम्हाला तुम्हाला बोलावं लागतं.
तुम्ही एक शब्द वापरला, तुमचा राजकीय एन्काउंटर होईल फडणवीसांवर, म्हणजे याचा अर्थ काय?
जर तुम्ही नाही केली आता संधी देऊन, माझ्या पुढं पर्याय नाही. माया नावाने बोंबलायचं नाही, ओरडायचं नाही, किती पाडे मग मी इतके पाडील. हा, असा राजकीय एन्काउंटर होईल मग तुम्हाला कधीच तलप होणार नाही राजकारणाची. फडणवीस साहेब बोल व्हिडिओच्या माध्यमातून ऐकत असतील ना तर त्यांना सरळ सांगतो, तुमचे जे गणित बांधण्याचं काम चालू आहे सध्या अमित शहा साहेबाचं आणि तुमच्या दोघांचं, हे गणित मी इचकिणार, शंभर टक्के इचकिणार सगळं. गाव खेड्यात ओबीसीचं मराठ्याशिवाय धकत नाही आणि मराठ्यांचं ओबीसीशिवाय धकत नाही. आमचं एकमेकाशिवाय धकतच नाही. काय सुख दुःख लागलं ना आम्हाला लागतं. आम्हाला पाच सहाशे रुपये दवाखान्यात जायला लागलं तर आम्हाला एकमेकाला मागायला लागतं. मराठा ओबीसीला मागत नाही तर ओबीसी मराठ्याला मागत.
आता तर एक नवीन आरोप झाला आहे, शरद पवार अधिक एकनाथ शिंदे बरोबर मनोज जरांगे.
श्रीमंत मराठ्याला काही देणं घेणं नाही आमचं, आणि ओबीसीला त्यांच्या श्रीमंताला काही देणं घेणं नाही. ते आमचे माजुरीच आहेत आणि ते बी माजुरीच आहेत, त्यांचं भागलेलं आहे. आमचे गरिबाचं मरण आहे. मी आत्तापर्यंत एकाही ओबीसीला अठरा पगड जातीच्या माणसाला दुखवलं नाही. गरिबाला आला की काम करून देतो. तो माझ्याकडे अर्ज आला की मी निकाली काढला. मुस्लिम आणि धनगर आरक्षणासाठी लढणार शब्द दिलेला मी मागे सरकारनं. आणि या राज्यात दांडके उचलणारे तिघच आहेत. हा, मराठी, मुसलमान आणि दलित. दांडके उचलणारे कमी झाले की संपलं यांचं, कोणी भांडण खेळायला. सगळ्यात जास्त ओबीसीचं वाटोळं आणि मराठ्यांचं वाटोळं केलं असेल तर छगन भुजबळ. छगन भुजबळने गोरगरीब ओबीसीला आरक्षण खाऊ दिलं नाही आणि धनगर आरक्षणाला विरोध करत असेल तर सगळ्यात धनगर आरक्षणाचा मारेकरी फक्त छगन भुजबळ. ते म्हणते शरद पवारांना बोलत नाही, उद्धव ठाकरेंना बोलत नाही, नाना पटोले साहेबांना किंवा काँग्रेसला बोलत नाही. ते बोलतच नाहीत का बळच बोलू? ते बोल म्हणा सोडीतच नाही. जर फडणवीस साहेबांनी मराठ्याच्या मागण्या मान्य न करता जर आचारसंहिता लावली तर मराठी उभा नांगर आणणार या बाडी. हा, इतके पाळणार ह्या बाडी ना, एकशे तेरा त्यांचे आत्ताच गेले. हा.
तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटील यांनी बोल भिडू यांना एक मुलाखत दिली, त्याचा टीजर हा नुकताच लॉन्च झाला. हा व्हिडिओ आम्ही तुम्हाला बोल भिडू यांच्या सौजन्याने दाखवलेला आहे. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील यांनी आता पुन्हा एकदा भाजपा आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीकास्त्र सोडलेलं आहे. आता एकशे पंधरा उमेदवार पाडणार. या टीजरमध्ये, या ट्रेलरमध्ये, प्रोमोमध्ये असं प्रश्न विचारण्यात आलेले होते की बाबा तुम्ही राजकीय एन्काउंटर करणार म्हणजे नेमकं काय करणार? तर आता राजकीय एन्काउंटर म्हणजे काय याची फोड करून मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले. राजकीय एन्काउंटर म्हणजे तुमचे इतके उमेदवार पाडेन की नंतर तुम्हाला पुन्हा राजकारणात येण्याची इच्छा देखील होणार नाही, इतके उमेदवार हे पाडले जातील.
आणि याच इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना देखील टार्गेट केलं आहे, त्यांना देखील त्यांनी विचारणा केली आहे, त्यांनाही देखील सांगण्याचा प्रयत्न केला आहे, इशारा देखील दिला आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर निश्चित अजूनही वेळ गेलेली नाही, आम्हाला आरक्षण द्याच, या प्रमुख मागणीसह त्यांनी या इंटरव्ह्यूमध्ये आपलं म्हणणं मांडलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी ओबीसी आरक्षण आणि मराठा समाज, ओबीसी समाज या सगळ्यांचा घात जर कोणी केला असेल तर तो छगन भुजबळ यांनी केला आहे असं देखील ते म्हटलेले आहे. तर मंडळी, मराठा समाजाला ओबीसी मधनं आरक्षण हे मिळालंच पाहिजे. आम्ही आता नाही तर आम्ही सगळ्यात आधी ओबीसी मध्ये आहोत, आम्ही कुणबी आहोत, आमची कुणबी म्हणून नोंदी आहे आणि ज्यांना कुणबी म्हणून नोंदी घ्यायच्या नसतील मग त्यांनी जमिनी वगैरे सगळं विकायचं आणि चंद्रावर जायचं, असा उपहासात्मक टोला देखील यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी लगावलेला आहे. तर ओबीसींचं वाटोळं, मराठा आरक्षणाचं वाटोळं जर कोणी केलं असेल तर छगन भुजबळांनी केलंय हे देखील ते सांगायला अजिबात विसरलेले नाही आहेत. त्याचबरोबर त्यांनी अमित शहा यांचा देखील उल्लेख या इंटरव्ह्यूमध्ये, या प्रोमोमध्ये केलेला आहे. अमित शहा साहेब, तुम्ही जसं गुर्जर, जाट, पटेल यांचे आंदोलनं थांबवल्यात, यांचे आंदोलनं शांत केल्यात, तसंच तशाच पद्धतीनं तुम्ही मराठ्यांचं आंदोलन शांत करणार, पण ते तसं तुम्ही करू नये असं देखील इशारा यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी अमित शहा यांना देखील दिला. म्हणजे महाराष्ट्रातील सर्वोच्च नेते ते केंद्रातील सर्वोच्च नेते असे सगळे सर्वोच्च नेते यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी फायलावर घेतलेले आहेत. तर मंडळी, या संपूर्ण लढ्यामध्ये, मराठा आरक्षण लढ्यामध्ये, त्याचबरोबर मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी बोलभिडू यांना ही मुलाखत दिलेली आहे. त्याचा प्रोमो हा आत्ता सादर करण्यात आलेला आणि काही दिवसात संपूर्ण मुलाखत ही बोलभिडू या चॅनलवरती प्रसिद्ध होणार आहे. या प्रोमोनंतर निश्चितच उत्सुकता आहे की मनोज जरांगे पाटील काय बोलणार आहेत किंवा कशा पद्धतीनं ते या संपूर्ण राजकीय परिस्थितीवर, सामाजिक परिस्थितीवर व्यक्त होणार आहेत. आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून, या संपूर्ण मुलाखतीच्या माध्यमातून बघायला जर मिळणारच आहे. पण सध्या तुर्तास बोलभिडू यांच्या चॅनलवरती हा प्रोमो, हा ट्रेलर लॉन्च करण्यात आलेला आहे. आगामी काळात संपूर्ण व्हिडिओ देखील लॉन्च करण्यात येणार आहे. तुम्ही तो पूर्ण बघावा आणि या व्हिडिओचे सौजन्य हे बोलभिडू यांच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला तो व्हिडिओ दाखवलेला आहे. तर मनोज जरांगे पाटील जे आता पुन्हा एकदा सज्ज झालेले आहेत आपल्या उमेदवारांच्या घोषणेसाठी किंवा पाडापाडीसाठी. आता यामधनं एक गोष्ट निश्चितच लक्षात घेता येण्यासारखी आहे. मनोज जरांगे पाटील यांनी जर उमेदवार दिले नाही तर ते उमेदवार पाडण्याची भाषा निश्चितच करू शकतात आणि त्यांनी उमेदवार पाडण्याची भाषा जर केली किंवा त्यांनी उमेदवार पाडा असं जर का सांगितलं तर निश्चित यामध्ये सगळ्यात मोठा फटका हा महायुतीच्या उमेदवारांना बसू शकतो. कारण आपण लोकसभा निवडणुकांमधले जे परिणाम निकाल पाहिलेले आहेत त्यावरून एकच लक्षात येत आहे, पाडापाडीच्या राजकारणामध्ये सर्वाधिक फायदा हा महाविकास आघाडीला झालेला आहे. राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये केवळ एक जागा ही महायुतीच्या हाती लागलेली आहे, बाकीच्या सर्व जागा या महाविकास आघाडीने काबीज केलेल्या आहेत. तर त्याच धर्तीवर पुन्हा एकदा विधानसभा निवडणुकांमध्ये जर का हेच चित्र बघायला मिळालं तर निश्चितच याचा परिणाम महायुतीला मोठ्या प्रमाणात जागा गमावून बघावा लागेल आणि महाविकास आघाडीच्या बहुतेक जागा ह्या निवडून येण्याची शक्यता देखील या माध्यमातून वर्तवली जाऊ शकते. तर अशा पद्धतीनं हा प्रोमो आणि टीजर सध्या लॉन्च झालेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.